कॉंग्रेस आणि आपची वाटाघाटी. लोकसभेसाठी पाच राज्यात कॉंग्रेस आपची युती, जागा वाटपाचा फॉर्म्युला फायनल. लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. महाराष्ट्रात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत होणार आहे. तर दुसरीकडे पंतप्रधान मोदींना टफ फाईट देण्यासाठी इंडिया आघाडी घोषित करण्यात आली. मात्र आघाडीत बिघाडी झाल्याने आता पुढे काय असा यक्ष प्रश्न काँग्रेससमोर उभा ठाकला. अशातच आम आदमी पार्टी आणि काँग्रेसने लोकसभेसाठी पाच राज्यात हातमिळवणी केली आहे. जागा वाटपाचा फॉर्म्युलाही जाहीर करण्यात आलाय. त्यानुसार दिल्लीत सात जागांपैकी चार जागा काँग्रेसकडे तर तीन जागा आपकडे असणार आहे. गोव्यामधील दोन्हीच्या दोन्ही जागा काँग्रेसच्या ताब्यात आहेत, तर चंदीगडची एक सीट काँग्रेसने मिळवली आहे. हरियाणामधील दहापैकी नऊ जागा काँग्रेसकडे तर एक जागा आपकडे आहे. गुजरातमध्ये सव्वीस जागांपैकी चोवीस जागांवर काँग्रेसचा ताबा आहे, तर दोन जागा आप लढवणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासमोर सक्षम पर्याय म्हणून तसेच भाजपला चितपट करण्यासाठी इंडिया आघाडीची घोषणा करण्यात आली. या आघाडीत तब्बल अठ्ठावीस पक्षांचा समावेश होता. मात्र काँग्रेससोबत नाराजी आणि सीट शेअरिंगच्या मुद्द्यावरून आघाडीत बिघाडी झाली. याचाच फायदा भाजपला झाला. मात्र काँग्रेसने आपसोबत पाच राज्यात सलगी कायम ठेवत लोकसभेचा सीट शेअरिंगचा फॉर्म्युला घोषित केलाय. मात्र महाराष्ट्राचं काय याबद्दल सांगत असताना येत्या अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी महाविकास आघाडी जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरवणार आहे. तर महायुतीमध्ये बत्तीस बारा चारचा कथित फॉर्म्युला समोर आलाय. मात्र अंतिम चर्चा किंवा अधिकृत माहिती समोर आली नाहीये. येत्या काळात लोकसभेसाठी महायुती आणि महाविकास आघाडीचा काय प्लॅन असेल हे स्पष्ट होईल. Bureau report, My Mahanagar, Mumbai.